प्रकाश आंबेडकर आपल्या सोबत आहेत. निवडणुकीची सुरुवात झाली आणि अचानक त्यांना ब्रेक घ्यावा लागला होता प्रकृती अस्वास्थ्यामुळे, पण पुन्हा एकदा ते ऑन the run आहेत. राजकारणाविषयी बोलण्या अगोदर आपली प्रकृती कशी आहे आता?
ते प्रकृती इम्प्रूव्ह आहे आणि येस, डॉक्टरांनी मला परमिशन दिलेली आहे. फक्त 10 मिनिटाच्या वरती भाषण द्यायचं नाही एवढीच फक्त बंधन.
पाळताय का ते?
हा, नॉर्मली पाळतोय मी.
ठीक. आत्ताची विधानसभा, एकंदरीत तुम्हाला आता महाराष्ट्र कसा दिसतो? एक प्रश्न मी सगळ्यांनाच विचारतोय की लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक, जे लोकसभेला झालं तेच विधानसभेला होईल, 4 महिन्यात काही बदललंय असं आपल्याला दिसतं का?
ते दोन गोष्टी बदलल्यात. मी असं म्हणेन की लोकसभेला संविधान आणि लोकशाही हा इश्यू होता. त्याच्यामुळे लोकशाहीवादी आणि संविधानवादी दोघांनी एकत्र येऊन तो सगळं प्रोसेस थांबवली अशी असणारी भाग आहे तिथे. हा आत्ताचा जो इश्यू आहे तो वेगळा आहे. ते दोन वेगवेगळे आहेत आणि ते म्हणजे एक आरक्षण, ओबीसी आरक्षण आणि दुसरं SC ST आरक्षण. हा आरक्षित वर्गापुरता असणारा प्रश्न आहे. दुसरा जो आहे तो जनरल क्लासचा, म्हणजे जो नॉन आरक्षित वर्ग आहे त्याचा असणारा प्रश्न आहे.
ज्याच्यामध्ये मराठा आता आंदोलन करतायत.
त्याच्यामध्ये मराठा आंदोलन करतोय हा मी ओबीसीशी जोडूनच घेतो तिथे. पण हा जो नॉन रिझर्व कॅटेगरीमध्ये येणारा वर्ग जो आहे त्याला, ज्याला आपल्याला म्हणता येईल की लॉ अँड ऑर्डर हा येणाऱ्या काळामधला महत्त्वाचा विषय त्या ठिकाणी मांडला जातोय. आणि म्हणून मी असं म्हटलं की 90 साली आणि 2000 साली महाराष्ट्र हा प्रचंड डिस्टर्ब राहिला लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टिकोनातून, बॉम्बलास्ट म्हणा, अमुक म्हणा, हे म्हणा. आणि पुन्हा ती शक्यता आम्हाला दिसते.
बर बर
कारण का सिच्युएशन त्या पद्धतीने डेव्हलप केल्या जाते, हा सगळा भाग आहे. दुसरं त्याच्यामधलं असणारं जे आहे ते मागचा पास्ट हिस्ट्री ही चौकशी झालीच नाही. आणि म्हणून आम्ही असं म्हणालो की दाऊद हा त्याच्यातला मेन होता आणि दाऊद हा मेन जरी असला तरी तो ISIचा हस्तक झाला होता, टेक ओव्हर झाला होता. अशा ह्या परिस्थितीमध्ये तुम्ही पास्ट हिस्ट्री ज्यांचे ज्यांचे संबंध होते त्याचे पुन्हा तुम्ही इन्क्वायरी करणार आहात की नाही? कारण का पॅटर्न ऑफ डिस्टर्बन्स हे जोपर्यंत तुमच्या लक्षात येत नाही तोपर्यंत थांबवण्याचा मार्ग तुमच्याकडे नसतो. याला प्राधान्य दिल्यामुळे तुम्ही देशाला सत्यानाशच लावला. आणि आज असताना असं दिसते त्या सगळ्या ह्याच्यामध्ये की देशाची सिक्युरिटी हा इश्यू राहिलाच नाही. जात आणि धर्म हाच मेन मेन इश्यू झालेला दिसतो.
बरोबर. आणि आत्ताच्याही निवडणुकीमध्ये लोकसभेतही तो दिसतो आहे. तुम्ही सिक्युरिटीचा, नॅशनल सिक्युरिटीचा प्रश्न याच्यात आणून पाहतायत.
बरोबर आहे.
जात आणि धर्म हे गेल्या काही काळापासून विशेषतः महाराष्ट्रामध्ये खूप महत्त्वाचे फोर्स जे राहिले आहेत, त्याचं आता तुम्हाला कसं दिसतं? मुख्य म्हणजे आपल्या पक्षाच्या बाबतीमध्ये लोकसभेमध्ये आपण नंतर बोललो होतो निवडणुकांनंतर की एक मोठा वर्ग जो 19ला आपल्या सोबत होता तो दूर गेला होता.
ते आणि असणारा
मागच्या 4 महिन्यामध्ये तो वर्ग जो आहे ज्यांनी तुम्हाला जवळपास 7-8% मतदान 19मध्ये केलं होतं, तो तुम्ही या 4 महिन्यामध्ये परत आणू शकला आहात का? त्यांच्याकडे बघून काय?
माझं म्हणणं असं आहे की ह्यांच्या चुकीमुळे तो आमच्याकडे परत आला आहे. म्हणजे आज जसं मराठवाड्याचा प्रश्न आपण घेतला तर मराठवाड्याच्या ह्याच्यामध्ये OBC हा मराठा समाजाला मतदान करायला तयार नाही आहे आणि मराठा OBCला मतदान करायला तयार नाही आहे.
बर. हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे असणारं सोशल डिवाईड ही निर्माण झाली.
हम्म. बर.
आणि या सोशल डिवाईडमध्ये OBCंच्या बाजूने वंचित बहुजन आघाडीशिवाय दुसरं कोणीच नाही आहे.
बर.
त्याच्यामुळे असणारा तो क्लास आमच्याकडे शिफ्ट झाला अशी परिस्थिती आहे.
बर.
सुप्रीम कोर्टाच्या SC क्रिमिलियरच्या निर्णयामुळे
हो हो.
SC ST हादरलाच आहे.
हम्म. हम्म.
तेव्हा हे म्हणतात आहेत आम्ही लागू करू, आम्ही म्हणतोय की सुप्रीम कोर्टाला निर्णय आहे की नाही याचं पहिल्यांदा तपासून घेणं भाग आहे.
SC ST आरक्षणाबद्दल म्हणजे तो जो उपवर्गीकरण निर्णय त्याविषयी मी विचारणार आहे आपल्याला, पण त्याच्या अगोदर हा जो प्रश्न आहे की जे लोकसभेला झालं ते विधानसभेच्या बाबतीमध्ये आरक्षण आणि संविधान हा खूप महत्त्वाचा मुद्दा केला होता, आपणही तो उचलला होता, पण तो इंडिया अलायन्सकडे बरेचसे गेले, विशेषतः वंचित बहुजन मतदार.
नाही, आरक्षण नाही, माझं म्हणणं असं आहे की त्यावेळेस संविधान बदलणार हा म्हणजे लोकशाहीवरती हल्ला, डेमोक्रेसी.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा संविधानवादी आणि लोकशाहीवादी असे दोघं एकत्र येऊन त्यांनी BJPचा पराभव करता करता थांबवलं, अशी परिस्थिती आहे.
हम्म. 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 हम्म.
आत्ता जे आलेलं आहे ते दोन्ही बाजूने आरक्षणावरती.
हम्म.
तेव्हा आत्ता आरक्षणाचा हमला जो आहे तो एका क्लासपुरता मर्यादित आहे, SC ST आणि OBC पुरता.
हो. हम्म. हम्म.
अशी परिस्थिती आहे.
पण तुम्हाला वाटतं की संविधानाचा मुद्दा हा पूर्णपणे, म्हणजे विशेषतः भाजप असेल किंवा सत्तेतले लोक असतील, ते म्हणतात की आता तो विधानसभेला येणार नाही कारण तर तो राज्याचा राष्ट्रातला प्रश्न.
मी त्याच्यामधला असा सरळ म्हणतोय, 100 वर्ष येणाऱ्या पुढच्या 100 वर्ष RSS काय हे वाक्यही काढणार नाहीत की आम्ही संविधान बदलतो म्हणून. याचं कारण की लोकशाहीवादी आणि संविधानवादी यांची संख्या आता वाढत चाललेली आहे.
नाही, माझा प्रश्न असा आहे की जे हे म्हणतात की लोकसभेला त्याचा परिणाम होऊ शकतो संविधानाबद्दलचा, पण तो विधानसभेत होणार नाही, तो संपला.
मी असं म्हणतोय की पुढच्या 100 वर्ष आता तो हे प्रश्न येणार नाही आहे.
अच्छा, म्हणजे या विधानसभेत तो मुद्दा नाही.
या विधानसभेमध्ये तो मुद्दा नाही आहे. या विधानसभेमध्ये जो मुद्दा आहे तो आरक्षणाचा आहे.
बर, हां, आरक्षणाचा आहे. त्याच्या अगोदर आणखी एक प्रश्न की आपल्याकडे हा मतदार परत येणं, बऱ्याच जणांनी, म्हणजे आम्ही पण बोललो त्या लोकसभेच्या वेळेस सुद्धा, आता मधल्या काळात पण त्यांचा आक्षेप असं वाटत होतं की जी तुम्ही कुठल्याही विशेषतः महाविकास आघाडीची चर्चा करत असून सुद्धा पण त्यांच्यामध्ये गेला नाहीत आणि वेगळे राहिलात, याच्यामुळं मत विभाजनाची गरज निर्माण झाली आणि त्यामुळं फायदा त्यांची जी सत्ताधाऱ्यांच्या विरोधातली भूमिका होती त्यालाच झाला असता आणि म्हणून ते तुमच्यावर थोडेसे नाराज झाले होते, तुमच्यापासून लांब गेले. तुम्हाला असं वाटतं की ती नाराजी ते हे अजूनही आहे?
आज माझं म्हणणं असं आहे की
तुम्ही आजही वेगळेच लढता आहात कारण
त्यांच्याच लक्षात आलेलं आहे की I was right, की हे त्यांच्या प्रश्नाशी सुसंगत नाहीत आहेत, त्यांच्याबरोबरच नाही आहेत, त्यांच्या उलट त्यांच्या विरोधात आहेत.
पण त्यांचं म्हणणं होतं की प्रकाश आंबेडकरांनी सत्तेमध्ये सहभागी व्हावं, स्वतः येऊ शकणार नाही पण मग कुठल्या तरी एका आघाडीसोबत जाऊन त्यांनी सत्तेत यावं, अशी त्यांची त्यावेळेसची आग्रही भूमिका होती.
प्रश्न मान्य आहे, मान्य आहे त्याच्यामध्ये, पण एक बेसिकली असं आहे की तुमची आघाडी जी आहे ती आघाडी तुमच्याच परिस्थितीच्या विरोधात असेल तर त्या आघाडीत जाऊन अर्थ काही आहे. हे आता लोकांना लक्षात आलं की हे आरक्षण विरोधी आहेत, हे आरक्षण विरोधी असल्यामुळे हे आपलं डेव्हलपमेंट करू शकणार नाहीत. त्याच्यामुळे असणारं हे टोटल विरोधातलं असल्यामुळे आपण आता ह्यांना सोडलं पाहिजे.
मी जरांगेंच्या एका वाक्याकडे आपलं लक्ष वेधतो. ते असं म्हणाले ज्यावेळेस त्यांनी निवडणूक लढवायचा नाही असा निर्णय घेतला की एकाच जातीच्या बळावर सत्ता येऊ शकत नाही आणि सत्तेत असणं आवश्यक आहे. अशाच प्रकारचं म्हणणं हे विशेषतः दलित समुदायातलं, बाकी सगळ्यांचं वंचितांमधलं पण होतं की तेवढ्याच गटावर ते सत्तेमध्ये येऊ शकत नाही, आपल्याला सोबत लोक राहतील. तरीही आपण स्वायत्त राजकारणाचाही अजूनही वेगळं लढून का आग्रह करतात, का तर सत्तेमध्ये का नाही जाणार?
आज असणारा आज बेसिकली जे आहे कॅम्प दोन उभे राहिलेले आहेत. एक कॅम्प आरक्षणवादी, एक कॅम्प आरक्षण विरोधी.
आरक्षण विरोधी 50% आहे, आरक्षण फॉर पुन्हा 50% आहे. त्याच्यामुळे विरोधकांच्या ह्याच्यामधला आज आपण दिसला तर मुस्लिम हा फॅक्टर जर काढला आणि तो जर आम्ही असं अट्रॅक्ट करू शकलो तर आज आम्ही असताना सत्तेचं वेगळं इक्वेशन मांडलेलं आहे <clears throat> की OBC, आदिवासी, SC आणि मुस्लिम याचा असताना गठबंधन करून आम्ही चाललोय.
राहुल गांधी सांगतायत सगळीकडे विधानसभांमध्ये की आम्ही 50% मर्यादा ओलांडू, तीच गरज आहे. जर बाकी सगळ्यांना आरक्षण द्यायचं असेल तर शरद पवार, उद्धव ठाकरे यांनी पण तीच भूमिका घेतली आहे. आपली याबद्दलची भूमिका आहे, 50% जे आरक्षण आहे किंवा ती जी मर्यादा आहे ती ओलांडावी किंवा ओलांडता येईल?
प्रश्न असा आहे, तुम्ही पहिल्यांदा प्रायव्हेट सेक्टरच्या बाजूने आहात की पब्लिक सेक्टरच्या बाजूने आहात याचा खुलासा करा. तुम्ही 50% काय, तुम्ही 100% आरक्षण करा ना, पण तुम्ही प्रायव्हेटायझेशनला प्रोत्साहन देणार असेल तर ते 100% आरक्षणाचा फायदा काय आहे? पब्लिक सेक्टर असेल तर आरक्षण आहे, पब्लिक सेक्टर नसेल तर आरक्षण नाही. त्याच्यामुळे हे फसवण्याच्या मार्गावरती त्या ठिकाणी चालले, दुसरं काहीच नाही.
सुप्रीम कोर्टाचा निकाल जो आता लोकसभेच्या निकालानंतर एक महत्त्वाचा निकाल आहे उपवर्गीकरणाचा, याचा किती परिणाम होईल? आणि एक जे म्हटलं गेलं की याच्यामुळं जो दलित वंचित समाज आहे एकसंध, त्याच्यामध्ये फाटाफूट होईल. ज्यांना आतापर्यंत लाभ मिळाला आहे ते एका बाजूला आणि जे मिळाले नाहीत एका बाजूला. तुम्हाला ही भीती वाटते की त्याच्यामध्ये फाटाफूट होईल?
असे पहिल्यांदा म्हणजे त्याचं उदाहरण मी घेतो की मातंग समाज. मातंग समाज पहिल्यांदा असताना त्याचा आनंद साजरा करायला लागला, परंतु नंतरच्या कालावधीमध्ये त्यांचं जेव्हा लक्षात आलं की आपल्यातला शिकलेला वर्ग जो आहे, क्रिमी लेअर जो आहे, तोच आपल्यामधून जाणार आहे, त्यावेळेस त्यांनी क्रिमी लेअरला विरोध केला आणि वर्गीकरणाला त्यांनी मान्य केला. आता ठीक आहे की भाबडी जनता आहे, भाबड्या जनतेने असताना आपला अर्धा, पण तेही त्यांच्या लक्षात आले की आता होऊ शकत नाही आणि म्हणून तेही ते जजमेंटच्या विरोधात गेले.
पण एक जे गणित मांडलं जात आहे की लोकसभेच्या वेळेस एकत्र एका बाजूला बऱ्यापैकी या समाजाचा जो आरक्षित वर्गातला आहे त्यांचा ओढा होता, आता त्याच्यामध्ये विभाग होईल कारण एक त्याच्या बाजूने आहेत, एक विरोधात आहेत, याचा निवडणुकीवर परिणाम होईल?
माझं म्हणणं असं आहे की जे दाखवल्या जाते विरोधात आहे किंवा सुप्रीम कोर्टाचा निर्णय मान्य केलेला आहे त्यांनीच आता असताना उत्साह साजरा बंद केला आहे आणि हा निर्णय आमच्या विरोधात आहे असं बोंबलायला सुरुवात केलं आहे.
बर, अच्छा. तुम्ही स्वतः त्या निकालाकडे कसं बघता? तुम्ही त्याच्या
आम्ही असं मग सुप्रीम कोर्टाला अधिकारच नाही आहे मुळात.
तुम्हाला सोशल पॉलिसी ले डाऊन करायची असेल तर त्या सोशल पॉलिसी ले डाऊन करणं पार्लमेंटलाच आहे.
एकंदरीत तुम्ही महाराष्ट्रभर फिरता आहात, निवडणुकीच्या अगोदर सुद्धा लोकसभेच्या काळात तुम्ही फिरला आहात. आत्ता विधानसभेमध्ये महाराष्ट्राचं चित्र नंतर कसं दिसतंय तुम्हाला? कोणाला पूर्ण मॅन्डेट मिळेल?
फ्रॅक्चर्ड फ्रॅक्चर्ड राहील.
बरं, का आपल्याला वाटतं की मॅन्डेट मिळणार नाही?
मॅन्डेट मिळणार नाही याचं कारण असं आहे की कुठलाही पक्ष पहिल्यांदा 100 जागेच्या वरती लढत नाही आहे.
पण आघाडीला, दोनपैकी एका आघाडीला,
आघाडीमध्ये बिघाड आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे वर्सेस अजित पवार हे चालले. दुसऱ्या बाजूला असणारा देवेंद्र फडणवीस वर्सेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्याच्या रेसमध्ये. आणि या आघाडीचं चालबेलच आहे अशी परिस्थिती आहे.
पण जर मग तुम्ही म्हणताय मॅन्डेट मिळणार नाही, एका बाजूला असेल सगळ्या गोष्टी, तर तुमची जी भूमिका आहे वेगळं राहण्याची, याच्यामुळं त्याच्यात भर पडेल असं आपल्याला वाटतं का? जो आक्षेप अगोदरही घेतलाय की आपल्यामुळं कोणाला मदत होते, भाजपला मदत होते, असं बऱ्याच जणांनी आरोप केला, तर आता पण ते तसंच होईल असं वाटतं?
तरी हो, माझं म्हणणं असं आहे, माझं म्हणणं असं आहे की हरियाणामध्ये कोणी नसताना BJP निवडून आली ना, त्याचं उत्तर काँग्रेसवाल्यांनी द्यावं ना. आम्ही म्हणतोय, मला असं वाटतं ना, तुमचे कॅन्डिडेट्स उतरवा आणि वंचितला पाठिंबा द्या. ते का करत नाही?
तुम्ही लोकसभेच्या अगोदर खूप चर्चा केली महाविकास आघाडीबरोबर, विधानसभेच्या वेळेस तुम्ही कोणासोबत तरी जाण्याचा, नवीन मित्र पक्ष जोडण्याचा असा विचार केलात का?
आम्ही असं जोडले ना, आम्ही असं OBC संघटना जोडल्या, आदिवासी पक्ष जोडले, मुस्लिम संघटन जोडलं, आम्ही असं बरंच सोशो पॉलिटिकली डेव्हलपमेंट केल्यानं आता लढतोय.
बाळासाहेब, शेवटचा प्रश्न. मी आत्ता मराठवाड्यात फिरलो सगळीकडे, त्याच्या अगोदरही फिरतोय. जे काही मागच्या 5, 6, 8 महिन्यामध्ये ज्या प्रकारचं जाती अस्मितांचं राजकारण महाराष्ट्रात झालंय, त्याचा निवडणुकीवर जो परिणाम व्हायचा तो होईल, पण बऱ्याच जणांचं वाटतं की त्यांना सोशल फॅब्रिक जे आहे ते खूप डिस्टर्ब झालंय, वीण उसवलेली आहे आणि त्याचा परिणाम लोकांच्या रोजच्या आयुष्यावर होईल आणि निवडणुकीनंतरही तो बराच काळ तसा राहील.
बिघडलंय पूर्णपणे.
तुम्हाला हे वाटतं?
पूर्णपणे मी सहमत आहे की मराठा वर्सेस OBC हे भांडण लागलेलं आहे, मोठ्या प्रमाणात लागलेलं आहे. त्याला खतपाणी जे आहे ते इथल्या निझामी मराठ्यांनी घातलेलं आहे.
आणि पुन्हा निझामी मराठा हा जर सत्तेवरती आला तर हे भांडण अजून वाढत जाईल असं मला त्या ठिकाणी वाटतंय. त्याच्यामुळे फ्रॅक्चर्ड मॅन्डेट आलं तर कदाचित सोशो फॅब्रिक इम्प्रूव्ह करण्यामध्ये संधी मिळेल असं मी त्या ठिकाणी मानतो.
कोणी हे सावरायचं सगळं मग?
ते आज आम्ही आज त्याच्यामध्ये फुंकर घालणारे आम्हीच आहोत, वंचितच आहे.
फुंकर कोणी घालायचं?
मीडिया मीडिया एक्सेप्ट करत नाही हा वेगळी गोष्ट आहे, पण इथे असणारा सोशल फॅब्रिक मेंटेन करणारा जो जो कोणी आहे तो वंचित बहुजन आघाडीच आहे. म्हणजे दोन्ही आघाड्यांकडे आपण जर नजर घातली तर ओबीसीला रिप्रेझेंटेशनच नाही आहे. बरं, त्याच्यामध्ये जरांगे पाटील ज्या मराठा समाजाला रिप्रेझेंट करत होता त्यांचंही नाही आहे. हे सगळे निझामी आणि नात्यागोत्यातलं असणारं राजकारण आहे हे. तुम्ही असं वंचित बहुजन आघाडी म्हणजे सोडली तर तुम्ही महाविकास आघाडीला मतदान द्या किंवा दुसऱ्या आघाडीला मतदान द्या. या दोन्ही मतदारसंघातले उमेदवार यांचे जर बघितले तर ते नात्यातले आहेत.
सगळं परत फिरून तिथंच येतं.
पुन्हा असा चुलता असेल, चुलता पुतण्याच्या विरोधात आहे, काका असेल तो तो भाच्याच्या विरोधात आहे. त्याच्यामुळे डाव्या हाताला मतदान दिलं काय आणि उजव्या हाताला मतदान दिलं काय, शरीर एकच आहे, सत्ता त्याच कुटुंबात आहे.
तुम्ही
त्याच्यामुळे ही लोकशाही नाही आहे, ही कुटुंबशाहीला मतदान करायला निघालेलो होतो आपण.
Thank you Balasaheb, आमच्याशी बोलला त्याबद्दल thank you.